कोण झोपलं? ऐ, आईला हे bakasur आज इथं आला का?
कोण आहेस रे तू?
ए, मी मालक आहे हॉटेलचा, पुन्हा हॉटेल पंढरपूर.
अच्छा, तूच आहेस का? सकाळी सकाळी सहाचा बेत, सातचा बेत, आर साडे आठ पावणे नऊ झाले, कुठं आहे तुझे बकरे?
चला की तिकडं. तुम्ही कधी आला, काय सांगितलं, काय नाही.
मला बघायचंच होतं. नुसत्या तुझ्या गप्पा ऐकल्यात मी मोबाईलवर. रात्री तीन वाजता येऊन झोपलोय हॉटेलच्या दारात. म्हणलं हे बकरे कापताय का काय करताय, डोळ्यांना बघावं म्हणून आलोय मी खास इथं.
चला चला दाखवतो.
कुठं चला?
चला की बकऱ्यांकडे.
अरे बकरे आण आधी, तू काय सांगायलाच बकऱ्यांकडे चला म्हणा.
अहो तुम्ही चला, तुमची झोपच चाललाय. बकरे बकरे कापून रेडे आहात सगळे. चला.
माझं चप्पल घालू दे.
कसे आहेत दावण?
अरे कवा कापलेत? आईला बकरेच आहेत की. व्हायला होय की राव, बकरेच आहेत की.
तुमच्यासाठी नाही ते, गिरायकासाठी आहात.
हा,
आम्ही का तुमचे व्हिडिओ बघितला का पहिले? आम्हाला माहिती आहे सगळं.
मी का तुझे बकरे बघायला आलो का तिकडून चारशे किलोमीटर अंतरावर?
मग
ते मला माहित नाही. बेत किती वाजता चालू करायचंय का कापायला घ्या बकरे, बस झाला आता हे. आता इथं कापायला घे. अरे काय राव, तुला माझं सगळं माहिती आहे आणि बकरे अडकू अडकू ठेवलास. सकाळचा नाश्त्याला मला एक तर बकरा पाहिजे का नाही?
ही एवढे एकटं नाश्ता लागतंय काय? हा
हा मग
काय करणार? ए, ती दोन बकरी राहिलेले घेऊन या. जावा जावा, bakasur आलाय. ती एक नाश्ता लागतं म्हणल्यावर दोन तर जेवणातच लागणार. घेऊन या, बघून इकडं आहे.
चल बघू ना कुठं आहे. कायला इथं झोप झाली नाही काय नाही. मला सांगायला सहाचा बेत आणि आठचा बेत. तुझ्या तुझ्या गिरायकाचं तुझी तू बघ. ते बघून कुठं आहे ते माझ्या मी शिजवितो, मला काय घेणं देणं नाही. तर बघा बाहेर तर बकरे कापायला चालू आहेत, पण मधली बी तयारी बिर्याणीसाठी तांदूळ आहे बघा. एक नंबरचा ओरिजिनल बासमती तांदूळ आहे. एक कणीवर घेऊन नंतर बिर्याणीसाठी बिर्याणीची तयारी दाखवतो. हे कांदा आणि हे बघा बिर्याणीसाठीचा बेस मसाला खाली लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चिकन, mutton आणि वरून तांदूळ येणार. या इकडे दाखवतो.
हे बघा, हे तीन दम प्रत्येक दोन ते तीन तासाला लागते. ते तीन बघून एकामागे एक एकामागे एक सायकल मध्ये ते करावेच लागतात. हा, बाकीचं बघूया इकडं. इथं बघा शेरवा एकदम रेडी आहे आणि इथं आपल्याकडं आता इथं बॉईल चालू आहेत. आणि बॉईल करायची एक वेगळी पद्धत आहे. एक खास प्रकारचा मसाला टाकून आपण अंड्यांना बॉईल करतो, जेणेकरून अंड सुद्धा खाताना मजा आली पाहिजे. हा, mutton तर येतीच हो, पण अंड खायला सुद्धा मजा आली पाहिजे. आणि इकडं तंदूर भट्टी, तंदूर आवडतात ना खायला, हे तंदूर भट्टी. हा, जे mutton फ्राय असते ना आपलं सुक्का mutton, त्याचा मसाला बनवायला रेडी आहे. आणि हा मसाला स्वतः खुद मालकच बनवतात. हो का, मसाल्याचं मिश्रण ते फॉर्म्युला असल्यामुळं आपण त्यांना प्रत्येक मसाला कुठला आहे विचारू शकत नाहीत. आणि मित्रांनो हे बघा शेरवा, हा कसा आहे धिंगाणा, रक्तचरित्र म्हणल्यासारखा आहे का नाही कार्यक्रम. हो का, क्वालिटी बघा तुम्ही रश्याची. हो का, मला काय म्हणायचंय, सगळ्या मटणाचे सगळ्या चिकनचे पीस तर सारखेच राहणार का नाही? त्या जेवणामध्ये जीव आणायचं काम फक्त आणि फक्त हो का शेरवा करते. आणि ज्याचा शेरवा टाईट त्याचीच खरी मार्केटमध्ये फाईट. आणि मित्रांनो हे शेरवा बघून तुम्हाला एक सांगू का, रश्याचा कट आणि हॉटेल मुन्नाचा वट कायम पंढरपूरमध्ये आहे आणि राहणार का? क्वालिटी आहे हो, क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे. तुम्ही या आणि बघा, माझ्या बोलण्यावर भरोसा ठेवू नका, माझा काय भरोसा आहे. तर बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन डेक सकाळी सकाळचे नऊ वाजलेले आहेत. हे बाराला संपत आहेत म्हणजे संपत आहेत, विषयच नाही. बरोबर तांदूळ एक कणीवर आणले बघा. हा राईट. कसा आहे आपला फेवरेट विषय म्हणजे बिर्याणी. अहो हैदराबादचं एक सुद्धा मी हॉटेल सोडलं नाही, एक सुद्धा सांगायलोय. आणि हॉटेल मुन्नाची चर्चा तर होतीच पंढरपूरमध्ये. दर्शन घेतलं, आलो आणि स्वतः स्वतः उभा टाकून बिर्याणीचा काय प्रोसिजर आहे, खरंच क्वालिटी आहे का बघण्यासाठी मी येऊन थांबलेलो आहे. मला भरपूर म्हणाले हॉटेल मालक बाहेर जा बाहेर जा, पण म्हणलं तुमची जर क्वालिटी मला जर लोकांसमोर न्यायची असेल तर मी इथं उभा टाकूनच क्वालिटी बघणार, बस. लोकांच्या सांगण्यावर आणि ह्याच्यावर मी भरोसा ठेवणार नाही. आणि तुम्हाला खोटं बोल ना हो, हो का, काजू सुद्धा असतात बिर्याणीत.
डॉक्टर तर माझी परिस्थिती बघता म्हणलाय शेंगदाण्याच्या पुडी सरकू नका. इथं बिर्याणीत काजू आहेत हा, आणि नुसतं बघून भागत नाही हो. फॉलो करा, सबस्क्राईब करा, करा बरं लवकर. आपल्याला बिग बॉसमध्ये जायचं, असं करू नका बरं. अहो तुमच्यामुळं मी पोटाचा सुद्धा विचार करीन आहे. जिथं चांगलं आहे तिथं वरी तोंड घेऊन जायलेलो आहे हा. आणि तुम्हाला जर माझ्या क्वालिटीवर डाऊट येत असेल तर या ना पंढरपूरला, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि इकडं माल खायला यायचं. विषय क्लिअर हा. दर्शन बी होते, पोट पूजा बी होती, एकच नंबर हा. ए यार बाबा घे ना, उशीर झालाय. नुसत्या वासानच माझ्या पोटामध्ये आग पडली. घे जरा पटपट पटपट. तर मित्रांनो इथं बघा तुम्ही, आपण हॉटेल मुन्नाला आलेलो आहेत. ह्यांनी नुसता धूर केलाय, पण ह्यांचा धूर बघून आपल्याला बिग बॉस मध्ये जाळ लावायचा आहे. काय जाळ, डायरेक्ट जाळ. हो का, कळालं का? असाच जाळ लावायचा आपल्याला चौकड. हा आता पूर्ण mutton हे अण्णा शिजवणार. काय एकच सूर bakasur. आपल्याला गॅरंटीच नाही हो लोकांवर. आर दुसरा बी टोपला आणणार आहे.
अरे आलो रे बाबा, तुला काय खायची ती खा ना. ते दुसरं टोपलं घे रे.
हा ठेव इथं ठेव. हा बस चल. कसा आहे मित्रांनो, खायचंय तर पोटभर, हाय काय झाली नाही पाहिजे. हा अरे मुंगसावनी तोंडाचा घे की टोपलं, नुसतं मोठ्या मोठ्या गप्पान ढुंगण खायला आता. हा
अरे टाक की बाबा, कवापासून हाताने करतो ना हाताने खातो म्हणायला ते.
आरसा ना
हा, टाक टाक.
कसा आहे, आखरी पीस तक हिसाब होगा. हो का? हा उगा नाही धर.
पडल रे, दमाने टाक दमाने.
अरे माझी मी करायलो बस की का मध्ये मध्ये लुडबुड करायलास रे.
टाक. अरे घंटा झाली, इतक्या वेळात mutton शिजाय पाहिजे.
धरे मित्रांनो, कसं आहे, सहा बोकडाचं mutton टाकलेलं आहे. याला आपण mutton फ्राय करताना म्हणजे ह्याच्या सुका बनविण्यासाठी, mutton शिजण्यासाठी किंवा mutton वापवण्यासाठी याला आपण आठ लिटर गोड तेल टाकलेलं आहे. खायला खायला लय गोड वाटते हो. फेस निघालाय हलविता हलविता. अरे बापरे, सहा बोकडा हलविणं म्हणजे जोक नाही. बघून बी एवढा मोठा आहे. आता आपण काय करू, त्याला दहा मिनिट झाकून ठेवू, म्हणजे जेणेकरून शिजायला मदत होईल. हा, तर जरा पंख्याखाली बसतो, अंगाचा पूर्ण झिंजाडा निघालाय. तर आता सकाळी जे आपण टाकलेले होते बकरे, ह्याच्यामध्ये सहा, आता ती शिजलेत का नाहीत बघायचंय आणि टोटल माल काढून घेऊन मग दाखवतो ह्यांची क्वालिटी आहे का नाही ते. आ वा बा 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 बा, कळालं का? हा, ह्याला म्हणतात क्वालिटी आणि क्वांटिटी, राईट? आईला मित्रांनो, एवढं mutton तर मायच्यानं मी जिंदगीत बी बघितलं नव्हतं. आत्ता याला दाखवितो. माय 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 माय, आईला लय खतरनाक की. अहो, मी एवढ्या कंदुऱ्या केल्या, जावळं केले, उतरून टाकलेले कोंबडे बकरे खाल्ले, पण कुणी मटणच वाढीत नव्हतं बघा. हॉटेलवाला गेलाय कामानं बाहेर, म्हणला अण्णा तुमची तुम्ही तुम्हाला जेवढं खायचंय तेवढं खा आणि हिशोब क्लिअर करा आणि जावा तुमच्या तुमच्या गावाला. पंढरपूरला आलोय ना, आता कमीत कमी मटणाचं टोपलं तर सपाट करावं लागेल. हा, <laughs> चांगले चांगले दोन चार झारे काढतो. हा, पार्सल. बाबा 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 बाबा, कहरच की. बस झालं का म्हणालोय. हा, तीन बकऱ्याचं तर mutton बाहेर आल्यावानी वाटायले. कसं आहे मित्रांनो, बकरं जरी हॉटेल मालकाचं असलं तर पोट आपलं आहे. आपल्या पोटाची, आताड्याची आणि त्या मूळव्याधाचा विचार करावा लागेल का नाही? आ हा अवकातीत खायचं, चौकात यायचं नाही लवकर. हा, थोडंच खातो. बायको लेकराला कॅरी बॅग मध्ये भरतो डिक्कीत, त्याला काय कळायला हॉटेल मालकाला? हा, यस.
असं कांडच करतो, तीन चार किलो उकडतं नेतो घरी. हा.
अबा बाबा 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 बाबा,
अरे
मालक घोटाळा झाला. एवढं मटण खाल्लंय mutton त्यांनी, पस्तीस भाकरी mutton आणि एवढा मोठा रस्सा प्याला आणि तेव्हा पिशवी भरायली. आता तुम्हाला म्हणलं होतं त्याला जेवायला देऊ नका, रटावून खायला बी आणि तेव्हा पिशवी भरायला.
बर बर, चला बघू आपण.
चला चला लवकर चला. हो का, एवढं मोठं mutton खाल्लंय आणि हो का पिशवी भरून निघाले.
चला बघू.
हो का, हो का, हो का. ए, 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 अरे तू एवढं जेवण बी केलंस, भाकरी पस्तीस म्हणून चाळीस भाकरी बी खाल्ली, अरे तुला काय माणूस आहेस का कोण आहेस? bakasur म्हणून तू तर दहा मुंडक्याचं माणसाचं एकटंच खाल्लास तू. हो का, घ्या ही मालक.
काय मर्दा, पोटभर खाल्लं ती खाल्लं म्हणला, अजून अजून पिशवीत पण भरून पण चालला. पस्तीस भाकरी म्हणता म्हणता चाळीस भाकरी खाल्ल्या.
अहो थोडं खाल्लं नाही त्याने.
अहो मग काय झालं, पोट भरलं नव्हतं. आता हे घरी लेकरं बाळ काय खातेल, शिजलं का नाही बघायला म्हणून मी घेतलं होतं थोडं.
अरे तुझ्या लेकरायचं बघायला जर तू खाल्लंच की दहा माणसाचं अजून लेकरायला भरून नेतोस का? बाया जेवाय बसणार होत्या, दळणाला बसल्यात बाया, आता डबल भाकरी करायला लावा लागतील त्यांना. निघालाय आपलं लेकर बाळाचं बघतो आणि ह्याचं बघतो ते, तू काय थोडं जेवलंस का? चला हो मालक, चल लेक, पुन्हा येऊ नको हॉटेलला. चल घ्या चल. अरे का माणूस आहे का? चला हो सर.
अरे पण हातातला पीस घ्यायचा असतंय का? bakasur बी झालं तर माझी बी काहीतरी इज्जत आहे का नाही? चार बकरे मला बी भेटेत का नाही? हे ट्रकवाला मुद्दाम करायलाय, माझा आवाज दाबायचा प्रयत्न करायलाय. पण एक लक्षात ठेवा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, टिप्परवाले विरोधात दिसायलेत माझ्या आणि हॉटेलवाल्याचं बी चलीन तर बरोबर दिसत नाही मला. अरे हातातला पीस घेतला, एखाद्याच्या लेकराच्या हातातला घास घेणं बरोबर नाही. काय वाटलं असेल माझ्या अंतःकरणाला? बरोबर नाही मित्रांनो. हे चाळीस भाकरी खाल्ल्या पाप केलं का? भाकरी जर खाल्ल्या नसत्या तर शिळ्या झाल्या नसत्या का? ही अन्याय सहन करणार नाही मी. इथून पुढे मी भाकरी स्वतःच्याच घेऊन येणार, कुणाच्या जीवावर बसणार नाही. नग मला असलं चिडी खेळायचं जायलो मी, दरवाजातून बी घुसन आहे. ए, हात तिकडे. मलाच खायला भेट नाही कडून तू आलास का? अर्धा रे. अरे हातातला घास घेतलास. अँब्युलन्स वाले बी माझ्या महागावर आहेत, शब्दात दाबायचा प्रयत्न करायलेत. हार मानणार नाही मी, लक्षात ठेवतो. अर्धा रे.